नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची योजना, महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो पुणे महानगरपालिकेअंतर्गत मित्रांनो पुणे जिल्हा परिषद अंतर्गत एक महत्त्वाचा अपडेट इथे सुरू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो जे विद्यार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गातील असतील अशा विद्यार्थ्यांना बारावी नंतर जे काही डिग्री शिक्षण असणार आहे ते अगदी फ्रीमध्ये या योजनेअंतर्गत करू शकणार आहे. तसेच अर्न अँड लर्न म्हणजेच kamva ani shika या महत्त्वपूर्ण योजनेअंतर्गत शिक्षण सुरू असतानाच जॉब पण करू शकणार आहात. तर त्यासाठी एक महत्त्वाची योजना इथे सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत ग्रामीण भागातील पुणे ग्रामीण भागातील तरुण तरुणींसाठी महत्त्वाची संधी असणार आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता kamva ani shika ही महत्त्वाची योजना इथे सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील गुणवंत आणि होतकरू मागासवर्गीय विद्यार्थ्यांना तीन वर्षासाठी विद्यावेतनासह म्हणजेच तीन वर्षाचा जो काही कोर्स असणार आहे बी बी एचा, त्याच्यासाठी प्रत्येक महिन्याला प्रत्येक वर्षाला इथे ठराविक असं मानधन इथे दिलं जाणार आहे, ज्यामध्ये आठ हजार रुपये ते चौदा हजार रुपये अशा प्रकारे मानधन इथे असणार आहे. असा अनुभव देणारी आणि कार्याधारित पदवीच्या उच्च शिक्षणासाठी सहाय्य करणारी पुणे जिल्हा परिषद समाज कल्याणाच्या विभागाची नाविन्यपूर्ण ही महत्त्वाची योजना असणार आहे. तर या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती सर्वात अगोदर जाणून घेऊया आणि नंतर या योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची पण संपूर्ण माहिती पाहूया. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता त्या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती इथे दिलेली आहे. तर योजनेचा मूळ मूळ उद्देश काय आहे, तर हालाकीच्या आर्थिक परिस्थितीमुळे समाजातील बरेचसे होतकरू आणि गुणवंत विद्यार्थी हे उच्च शिक्षणापासून वंचित राहतात. इयत्ता बारावी पास झाल्यानंतर पुढे पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत आहे. बारावी नंतर पारंपरिक पद्धतीने महाविद्यालयीन शिक्षण घेऊन पदवी मिळवून इच्छिणारे बरेचसे विद्यार्थी हे हालाकीच्या कौटुंबिक परिस्थितीमुळे पुढील शिक्षण अर्धवट सोडतात किंवा घेण्यास ते पूर्ण करण्यास सक्षम असतात. अशा विद्यार्थ्यांना पुढील पदवी शिक्षणाची संधी मिळावी आणि शिक्षण घेत असताना त्यांचे अर्थार्जन सुद्धा व्हावे ही आज महत्त्वाची सामाजिक गरज आहे. तर पारंपरिक पद्धतीने महाविद्यालयीन शिक्षण घेताना कार्यशील ज्ञानाच्या अभावामुळे पदवी पूर्ण होऊन सुद्धा काही होतकरू आणि गुणवंत विद्यार्थी हे इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत आज मागे पडतात आपल्याला आढळून येत आहे. असे विद्यार्थी हे पदवी पूर्ण होऊन सुद्धा सुशिक्षित बेरोजगार म्हणून मागे राहतात. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून पुणे जिल्हा परिषद अंतर्गत kamva ani shika ही महत्त्वाची योजना राबविली जात आहे. तर या योजनेअंतर्गत लाभ काय भेटणार आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्याने केलेल्या कामापोटी पहिल्या वर्षी म्हणजेच फर्स्ट इयरला प्रत्येक महिन्याला आठ हजार रुपये मानधन इथे दिलं जाणार, दुसऱ्या वर्षी नऊ हजार रुपये मानधन आणि तिसऱ्या वर्षी दहा हजार रुपये मानधन प्रत्येक महिन्याला तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. एक एक वर्ष हे मानधन वाढत जाणार आहे. अशा प्रकारे तीन वर्ष तुमचं जो काही डिग्री असणार आहे ती संपूर्ण डिग्री कंप्लीट होण्यापर्यंत हे तुम्हाला मानधन इथे दिलं जातं. इतके विद्यावेतन प्रत्येक महिन्यासाठी तुम्हाला इथे अदा केले जाईल. तसेच निवास व भोजन भत्तासाठी सुद्धा तुम्हाला इथे अनुदान दिलं जाईल, ज्यामध्ये चार हजार रुपये इतका निर्वाह भत्ता तुम्हाला महिन्याला इथे दिला जाणार आहे. म्हणजे पाहायला गेलं तर मित्रांनो जवळपास तुम्हाला आठ हजार आणि हे चार हजार बारा हजार रुपये, कमीत कमी बारा हजार रुपये तुम्हाला मानधन इथे प्रत्येक वर्षाला पहिल्या वर्षी देणार. दुसऱ्या वर्षी तुम्हाला यामध्ये जे काही मानधन असणार आहे ते नऊ हजार रुपये आणि जो काही निर्वाह भत्ता असणार आहे तो चार हजार रुपये, अशा प्रकारे तेरा हजार रुपये दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी दहा हजार रुपये जे काही मानधन असणार आहे ते आणि निर्वाह भत्ता चार हजार रुपये, अशा प्रकारे चौदा हजार रुपये, अशा प्रकारे संपूर्ण मानधन तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण मानधन इथे दिलं जाणार आहे. तर या योजनेसाठी शर्ती काय आहे, तर लाभार्थी हा पुणे जिल्हा परिषदेतील ग्रामीण भागातील रहिवासी असला पाहिजे. लाभार्थी हा विद्यार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील विद्यार्थी असला पाहिजे. तसेच बारावी उत्तीर्ण असला पाहिजे. त्याचे वय अठरा ते चोवीस दरम्यान असले पाहिजे. लाभार्थी हा संगणक साक्षर असावा, म्हणजे त्याची एम एस I T वगैरे झालेली असावी. बी बी ए पदवी अभ्यासक्रमासंदर्भात इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ I G N O U यांनी वेळोवेळी घालून दिलेल्या नियमवाटीचे लाभार्थ्यांनी पालन करायला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे या योजनेच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. या अटी व शर्ती जर तुम्हाला मान्य असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी तुमचं Aadhaar card, PAN card, caste certificate, शिधापत्रिका, दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट आणि M S I T certificate अशा प्रकारे सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. चला तर आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या गुगल फॉर्मवर यायचं आहे. याची पण लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपला ब्लॉग दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्या ब्लॉगमध्ये या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती पण दिलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे, यामध्ये पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. इथे आल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमची मेल I D he confirm करायची आणि नंतर तुम्हाला इथे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा फॉर्म सुरू झालेला आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर आता जो काही तुमचा तालुका सर पुणे जिल्हा परिषद अंतर्गत तो तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे. तर यामध्ये नाव एंटर करत असताना तुमचं नाव कशा प्रकारे एंटर करायचं आहे, सर्वप्रथम नाव, त्यानंतर मधले नाव आणि नंतर तुमचे आडनाव, अशा प्रकारे तुमचं नाव इथे एंटर करायचं आहे. नंतर विद्यार्थ्याचा कायमस्वरूपाचा पत्ता, इथे तुमचा कायमस्वरूप कायमस्वरूपीचा पत्ता, इथे तुमचा चालू दहा अंकी मोबाईल क्रमांक, जो काही व्हॉट्सअप क्रमांक पण असला पाहिजे. इथे तुमचं लिंग सिलेक्ट करायचं आहे, स्त्री पुरुष. नंतर विद्यार्थ्याचा मेल I D, तुमचा इथे मेल I D, नंतर तुमची इथे तुमची इथे वय तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. या योजनेसाठी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे.
नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ आणि नंतर विद्यार्थ्याचा जात संवर्ग. आता जी काही तुमची कास्ट असेल S C S T V J N T जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आणि संपूर्ण माहिती सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. तुमची वैयक्तिक माहिती एंटर केल्यानंतर आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची शैक्षणिक माहिती तुम्हाला इथे एंटर करायची. आता इथे तुमचं सर्वोच्च शिक्षण जे काय झालं असेल, बारावी पास, पदवीचं प्रथम वर्ष, पदवीचं दुसरं, द्वितीय द्वितीय वर्ष जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण आता इथे नुकतेच बारावी पास झालो आहोत. या योजनेसाठी पण तुम्ही कमीत कमी बारावी पास असणे आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला बारावी पास यावर क्लिक करायचं. नंतर इथे बारावी पास कोणत्या शाखेतून तुम्ही इथे कंप्लीट केली, कला, विज्ञान, वाणिज्य, आर्ट, कॉमर्स, सायन्स ज्याच्यातून केला असेल ते सिलेक्ट करा. नंतर बारावी परीक्षेतील एकूण गुणांची टक्केवारी, तुम्हाला बारावीमध्ये किती पर्सेंटेज पडलं ते पर्सेंटेज तुम्हाला इथे एंटर करायचं आहे आणि ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमचे जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले होते ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर यामध्ये तुम्हाला जे काही संपूर्ण डॉक्युमेंट असणार आहे ते तुम्हाला इथे मूळ जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असणार आहे ते तुम्हाला कॉपी करून स्कॅन करून पी डी एफमध्ये तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्डची पुढचा फोटो तुम्हाला ते अपलोड करायचा आहे. नंतर आधार कार्डची बॅक साईड जी काय असेल ती तुम्हाला ते अपलोड करायची आहे. इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, इथे तुमची शिधापत्रिका पुढची बाजू, नंतर शिधापत्रिकाची मागची बाजू, नंतर इथे तुमचं दहावीचं मार्कशीट आणि इथे बारावीचे मार्कशीट. अशा प्रकारे तुम्हाला इथे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि शेवटी तुमचं M S I T certificate पण तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक अपलोड करायचं आहे. जर M S I T certificate सध्या नसेल तर काय अडचण नाही, परंतु तुम्हाला इथे संगणकाचं ज्ञान असणे आवश्यक आहे, त्यांना पहिले प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते अपलोड करून फायनली नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे, म्हणजे इथे तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. तर वरील नमूद केलेली संपूर्ण माहिती तुम्हाला इथे अगदी काळजीपूर्वक वाचायची. इथे तुम्ही काय इथे तुम्ही पाहू शकता वरील नमूद योजनेविषयक पत्र मिनिट वाचले असून समजून घेतले आहे, तसेच योजनेच्या नियम व अटी मला मान्य आहेत, समजून घेतले आहे, ते तुम्हाला इथे मान्य करायचे आहे. नंतर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा फौजदारी खटला असेल, केस चालू असेल तर तुम्हाला होयवर क्लिक करायचं आहे, जर नसेल तर नाहीवर क्लिक करायचं आहे. जिल्हा परिषदेमध्ये अथवा पंचायत समितीमध्ये इंटर्न म्हणून काम करीत असताना मला स्वयं अध्ययन करून माझे शिक्षण सुद्धा पूर्ण करावे लागेल आणि जर का मी माझे ऑनलाईन शिक्षण अर्धवट सोडले किंवा वारंवार विद्यापीठामार्फत सत्र परीक्षा घेतल्या जातात किंवा एम के सी एल मार्फत काही ऑनलाईन शिक्षण सत्रे आयोजित केली जातात, त्याला जर मी का सिरियसली घेतले नाही तर माझी इंटर्नशिप त्यामुळे बंद होऊ शकते, याची मला पूर्णपणे कल्पना आहे. तर ही संपूर्ण बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. हे संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन मान्यच असतील मान्य असतील तरच तुम्हाला हो मान्य आहे यावर क्लिक करायचं आहे आणि फायनली सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा फॉर्म आपला संपूर्णपणे सबमिट झालेला आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता kamva ani shika yojana अर्ज केल्याबद्दल धन्यवाद. तर अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने अगदी घरी बसून तुम्ही पुणे जिल्हा परिषद अंतर्गत kamva ani shika ही महत्त्वपूर्ण योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.